नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 200हून अधिक उपनिषदं आपल्याला सापडतात, पण ही सर्वच्या सर्व जुनी नाहीत. आपण ज्या कालखंडाचा विचार करतो त्यात सुमारे 12 मुख्य उपनिषदांचा समावेश आहे. या 12 शास्त्रीय उपनिषदांमध्ये विचारसरणी आणि भाषाशैली या दोन्हीमध्ये साम्यता आढळून येते. ही उपनिषदं बुद्धपूर्व कालखंडातील आहेत. भारतीय तत्त्वज्ञानाच्या बहुतेक प्रणालींची मुळं ही उपनिषदांमध्ये आहेत. या जगाचे तत्त्वज्ञानात्मक स्पष्टीकरण देण्याचा मनुष्याने केलेला हा सर्वात पहिला प्रयत्न आहे. उपनिषदांनी विचारांचे पुनर्निर्माण व जीवनाच्या पुनर्संयोजनावर मोठा प्रभाव टाकला आहे. ही उपनिषदे मुख्यतः संवाद रूपात असून त्यांच्या मांडणीची पद्धत काव्यात्मक स्वरूपाची आहे. ती तात्विक स्वरूपाहून भिन्न म्हणजे रूपक आणि दृष्टांतांद्वारे सत्य स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा प्रमुख उद्देश अहंकाराचा नाश करणे आहे. तसेच सत्याचं ज्ञान म्हणजे सत्याचे स्वरूप जाणून घेणे, जे श्रवण, मनन व निधिध्यासनाद्वारे प्राप्त होते, हाही त्याचा प्रमुख उद्देश आहे. उपनिषदांच्या उगमामुळे आपल्याला वैदिक विचारसरणीपासून उपनिषद विचारसरणीमध्ये रूपांतर बघायला मिळते. तो बदल खालीलप्रमाणे आहे. पहिला बदल देवापासून आत्म्यापर्यंत, दुसरा बदल प्रार्थनेपासून तत्त्वज्ञानापर्यंत, तिसरा बदल मंत्रांपासून चिंतनापर्यंत, चौथा बदल आस्तिकतेपासून गूढत्वापर्यंत अशा स्वरूपात झाले आहे. आज आपण 12 मुख्य उपनिषदांची माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. पहिले उपनिषद बृहदारण्यक उपनिषद. बृहदारण्यक या शब्दाचा अर्थ महावनातील शिक्षण असा आहे. बृहदारण्यक उपनिषद हे अत्यंत महत्त्वाचे उपनिषद मानले आहे.
यामध्ये ब्रह्म जे आत्मा आहे त्याचे संपूर्ण अद्वितीय, स्वयंप्रकाशित आणि आनंदमय स्वरूप स्पष्ट केले आहे. यामध्ये याज्ञवल्क्य, त्यांची पत्नी मैत्रेयी, सम्राट जनक व इतर व्यक्ती यांच्यातील संवाद प्रसिद्ध आहे. बृहदारण्यकामध्ये ध्यानाचं महत्त्व सांगितलं आहे की जे धार्मिक विधींइतकेच शक्तिशाली आहे. यामध्ये विविध ध्यान प्रकार आणि त्यांचे परिणाम सांगितले आहे. दुसरे उपनिषद छांदोग्य उपनिषद. छांदोग्य उपनिषद हे ब्रह्म आणि आत्म्याच्या अद्वैताचा दावा करते. यात जगाच्या उत्पत्तीचा व उत्क्रांतीचा विचार मांडलेला आहे. कर्मकांडासोबत ज्ञानाचे महत्त्वही यामध्ये पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे. यातील प्रमुख तत्त्वज्ञ उद्दालक अरुणी यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले आहेत की ज्यातून ब्रह्म आणि आत्म्याचं एकत्व सिद्ध होते. तिसरे उपनिषद ईश उपनिषद. ईश उपनिषदाला ईशावास्य उपनिषद असेही म्हणतात. याज्ञवल्क्य ऋषींनी सूर्यदेवतांकडून ज्ञान प्राप्त झाले ते या उपनिषदात सांगितले आहे. हे उपनिषद ब्रह्म आणि जग, संन्यास आणि उपभोग, कर्म आणि स्वातंत्र्य, विद्या आणि अविद्या अशा परस्पर विरोधी विचारांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते. यामध्ये ज्ञान आणि प्रज्ञा याचं विवेचन आलेलं आहे. हे उपनिषद कर्म करताना आनंद उपभोगायला शिकवते आणि पूर्ण जीवन जगण्याचं तत्त्वज्ञान सांगते. आता आपण इथं व्हिडिओ पॉज करूयात आणि पुढील प्रश्नाचे उत्तर बघूयात. पर्याय आहे 1 देवापासून आत्म्यापर्यंत, दुसरा आहे प्रार्थनेपासून तत्त्वज्ञानापर्यंत, तिसरा आहे चिंतनापासून मंत्रांपर्यंत, चौथा पर्याय आहे आस्तिकतेपासून गूढत्वापर्यंत. योग्य पर्याय आहे 3 चिंतनापासून मंत्रांपर्यंत. चौथे उपनिषद केन उपनिषद. केन म्हणजे कोणाद्वारे. या उपनिषदामध्ये गुरु शिष्यामध्ये संवाद आहे. शिष्य एका अज्ञात शक्ती असल्याबद्दल शंका उपस्थित करतो, जी त्याच्या मते प्रत्येक व्यक्तीच्या शारीरिक व मानसिक क्रियांना मार्गदर्शन करत असावी. गुरु शिष्याला सत्य शोधण्यासाठी संशय आणि सत्याच्या भेदभावाबद्दल शिकवण देतात.
गुरु शिष्याला अंतिम सत्य अर्थात ब्रह्म समजून घेण्यासाठी उपदेश देतात. यामध्ये आध्यात्मिक जागृतीला प्रचंड महत्त्व आहे. पाचवे उपनिषद ऐतरेय उपनिषद. ऐतरेय उपनिषद ऋग्वेदातील मुख्य उपनिषद आहे. यामध्ये आत्म्याला विश्वाचा सृष्टीकर्ता मानलं आहे. मानवाच्या 3 जन्माचा विचार यात केला आहे आणि ब्रह्म आणि आत्मा यांच्या ऐक्याबद्दल माहिती दिली आहे. या उपनिषदामध्ये वेदांत तत्त्वज्ञानातील प्रसिद्ध महावाक्य प्रज्ञानम ब्रह्म, ब्रह्म म्हणजेच चेतना आढळून येते. सृष्टी, सृष्टीकर्ता आणि सृष्टीकर्त्याचं स्थान आपल्या आत आहे, म्हणजे आत्मा आहे आणि ते दुसरे कोणीही नसून ब्रह्म आहे, याचं यामध्ये विवेचन आहे. सहावे उपनिषद तैत्तिरीय उपनिषद. या उपनिषदामध्ये 12 पाठ आहेत. यामध्ये विविध प्रकारच्या ध्यान पद्धती आणि नैतिक नियम सांगितले आहेत. हे उपनिषद ब्रह्माच्या सर्व व्यापकतेबद्दल आणि त्याचे स्वरूप जे की सच्चित आनंद आहे याबद्दल माहिती देते. या ब्रह्माच्या अनुभव अथवा साक्षात्काराने मोक्षाची प्राप्ती होते. सातवे उपनिषद कठ उपनिषद. कठ उपनिषद जन्ममृत्यूचे रहस्य, आत्म्याचे स्वरूप आणि अमरत्व, धर्म अधर्म, ज्ञान अज्ञान या मूलभूत प्रश्नांची उत्तरे देतं. या उपनिषदात गुरु यमदेव आणि शिष्य नचिकेत यांच्यातील संवाद आहे. यामध्ये आत्मज्ञानासाठी मानसिक एकाग्रता आणि अंतर्मुख होण्याचं महत्त्व सांगितलं आहे. आत्म्याचे ज्ञान शास्त्र अथवा तर्काद्वारे होत नसून ते अनुभवाद्वारेच होत असं ह्यात मांडले आहे. आठवे उपनिषद मुंडक उपनिषद. मुंडक ह्या शब्दाचा अर्थ मुंडन केलेले डोकं असा होतो. मुंडनामध्ये केस जसे नाहीसे होतात तसे या उपनिषदाच्या ज्ञानामुळे अज्ञान नाहीसे होते. हे उपनिषद विद्यार्थ्याला अज्ञानातून मुक्त करतं. यामध्ये पराविद्या म्हणजेच सर्वोच्च ज्ञान आणि अपराविद्या म्हणजेच जगाचे सामान्य ज्ञान यांच्यातील फरक स्पष्ट केला आहे. या उपनिषदामध्ये विश्वाचे कारण ब्रह्म, त्याचे स्वरूप आणि त्याच्या अनुभवाचे साधन सांगितले आहे.
नववे उपनिषद श्वेता अश्वतर उपनिषद. श्वेता अश्वतर उपनिषद हे उपनिषद कृष्ण यजुर्वेदाशी संबंधित आहे. यामध्ये अद्वैत तत्त्वज्ञान व भक्ती यावर भर आहे. हे भगवान रुद्राला सर्वोच्च सृष्टीकर्ता, रक्षक व मार्गदर्शक मानतं आणि समस्त सृष्टी त्याच्याशी एक आहे असं या उपनिषदामध्ये सांगितले आहे. या उपनिषदातील शिकवण इतर उपनिषदांपासून भिन्न आहे. दहावे उपनिषद प्रश्न उपनिषद. नावाप्रमाणे हे उपनिषद प्रश्नांचे उपनिषद आहे. यामध्ये 6 जिज्ञासू शिष्यांनी अंतिम सत्यासंदर्भात विविध स्वरूपाचे 6 प्रश्न विचारले आहेत, ज्यांना गुरु पिप्पलाद यांनी उत्तरं दिली आहेत. ही उपनिषदं प्राण, सृष्टी, स्वप्न आणि निद्रा, ओंकार, देव आणि पुरुष यांच्याबद्दल सखोल माहिती देते. गुरु पिप्पलाद हे अंतिमतः निष्कर्ष मांडतात की पुरुषच समस्त जगाचे स्रोत आहे आणि म्हणून ते जाणून घेणे योग्य आहे. 11वे उपनिषद मैत्री उपनिषद. मैत्री उपनिषदामध्ये सांख्य व बौद्ध तत्त्वज्ञानाचे विचार आढळून येतात. यामध्ये मूर्त आत्मा व शुद्ध आत्मा याचं विवेचन आहे. या उपनिषदामध्ये कुंभाराचं चाक, रथ आणि सारथी आणि त्यांतील संबंध याचं उदाहरण सापडते. या उपनिषदात हठयोगाबद्दल थोडक्यात माहिती आढळून येते. 12वे उपनिषद मांडुक्य उपनिषद. मांडुक्य उपनिषद हे पारंपरिक उपनिषदांपैकी सर्वात लहान आहे. यामध्ये जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय अशा अवस्थेंचा विचार मांडला आहे. यामध्ये तुरीय अवस्था ही सर्वात उच्च अवस्था असून ह्यामध्ये मोक्ष अनुभवास येते. अयम आत्मा ब्रह्म हे या उपनिषदातील महावाक्य आहे. उपनिषदातील विविध तात्विक दृष्टिकोन आपण वरील दिलेल्या 12 उपनिषदांच्या माहितीवरनं घेणार आहोत. पहिला दृष्टिकोन अद्वैतवादाचा प्रभाव, उदाहरणार्थ तत्वमसी. दुसरा वैयक्तिक आदर्शवाद. तिसरा बहुतत्ववाद. चौथा अहम अस्तित्ववाद. पाचवा आत्मसाक्षात्कार आणि सहावा शंका आणि त्याचा शोध. धन्यवाद.